शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी म्हणजेच माघ शुद्ध द्वितीया, याला dharmnath bij असेही म्हणतात. या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. याच दिवशी guru gorakhnath आंनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा प्रदान केली होती. यावेळी सर्व देवदेवताही dharmnath यांना आशीर्वाद देण्यास उपस्थित होते. या दिवशी जे अन्नदान झाले होते ते ठिकाण म्हणजेच सध्या सुरू असलेले कुंभमेळ्याचे प्रयागराज. हा सोहळा नाथपंथी यांनी सुरू केला व त्या दिवसापासून माघशुद्ध द्वितीयेला dharmnath बीजेचा मोठा उत्सव संपूर्ण भारतात सुरू झाला. आपल्या महाराष्ट्रात देखील मोठ्या आनंदाने व उत्साहाने धर्मरायाची बीज साजरी केली जाते. महाराष्ट्रातील ज्या गावांमध्ये dharmnath मंदिर आहे तेथे त्याच दिवशी, तर जेथे मंदिर नाही त्या गावात धर्मबीजेच्या आदल्या दिवशी सण साजरा केला जातो. बीजेच्या दिवशी शेतकरी वर्ग मोठ्या आनंदाने उत्साहाने धर्मनाथाच्या मंदिरात नैवेद्य घेऊन जातात. हिवरे खुर्द तालुका जुन्नर येथे देखील धर्मराज मंदिरात सकाळी मांडव डहाळे अर्पण करून धर्मनाथास ग्रामस्थांच्या हस्ते अभिषेक केला गेला. फार पूर्वकालापासून चालत आलेली ही परंपरा आजही हिवरे खुर्द येथील शेतकरी मोठ्या आनंदाने साजरी करतात. सायंकाळी धर्मनाथांच्या प्रत्येकाच्या घरोघरी उत्सव साजरा केला जातो. घरामध्ये गव्हाच्या पिठाचा ठम बनवला जातो व त्यामध्ये तुपाचा दिवा लावतात. त्यास नैवेद्य म्हणून ज्वारीच्या पिठाची आंबील, गव्हाच्या पिठाचा काला व घेवड्याची भाजी, मेथीची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, वडे, वांगी इत्यादी नैवेद्य देवाला अर्पण केला जातो. हाच नैवेद्य गावातील dharmnath मंदिरामध्ये देखील दिला जातो. संध्याकाळच्या सुमारास पाच माणसे एकत्र जमा होऊन घरोघरी जाऊन दीप प्रज्वलित करतात. पाचाची वचनं गुरुचे शब्द ठंप जळू दे असं पाच वेळा म्हणून दीप प्रज्वलित केला जातो. त्यानंतर धर्मरायाची फुरमोळ असा नादघोष केला जातो. त्यानंतर आलेल्या माणसांना प्रसाद म्हणून हरभऱ्याच्या घुगऱ्या व आंबील काला दिला जातो. ग्रामीण भागात आजही हा सण मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा केला जातो. ज्या गावांमध्ये धर्मनाथाची मंदिरं आहेत त्या गावांमध्ये यात्रा देखील साजरी केली जाते. gorakhnath आंनी आपल्या किमियागिरी या ग्रंथात असे लिहिले आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करेल त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने येणार नाहीत व प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या गृही वास्तव्य करेल. भाऊसाहेब वायकर, ओझर प्रतिनिधी, शिवभूमी न्यूज.
शब्द पाचाची वचन गुरुचे शब्द दीप जाळू दे. पाचाची वचन गुरुचे शब्द दीप जाळू दे.
पाचाची वचनं गुरुचे शब्द पजळू दे. पाचाची वचनं गुरुचे शब्द पजळू दे. पाचाची वचनं गुरुचे शब्द पजळू दे.